शरदचंद्र पवार सभागृह, मंचर येथे रोटरी क्लब ऑफ मंचर आयोजित माझ्या स्वप्नातील मंचर या विषयावर इच्छुक भावी महिला नगराध्यक्ष यांच्याबरोबर चर्चासत्र रोटरी क्लबने केले आयोजित. कुमारी रजनीगंधा राजाराम बानखिले, जागृती किरण महाजन, प्राची आकाश थोरात, नाजमीन राजू इनामदार, मोनिका सुनील बानखिले नगराध्यक्ष पदासाठी हे इच्छुक महिला उमेदवार आहेत.
नमस्ते.
सगळ्यात आधी तुमचं मनपूर्वक स्वागत आजच्या या चर्चासत्रामध्ये.
Thank you.
तर माझी इच्छा आहे तुम्ही जरा स्वतःची ओळख तुम्हीच करून द्यावी सगळ्यांना.
माझं नाव प्राची आकाश थोरात. मी अ, संजय जिजाबा थोरात यांची सून आहे. अ, माझं शिक्षण Bachelor in Business Administration in Agri Business मॅनेजमेंटमध्ये झालेलं आहे.
Agri business management, M B A.
Yes, M B A. आमच्या घरामध्ये अ, पाच लोक आहेत आणि मला रिसेंटली मुलगी झाली आहे आठ महिन्याची.
अभिनंदन तुमचं.
Thank you.
बरं, आता या मंचर शहरात तुम्हाला किती वर्ष झाले आणि तुमचं माहेर कुठलं?
माझं माहेर रांजणीच आहे. मा चार वर्ष झाले मी मंचरमध्ये राहिले आज लग्न झाल्यानंतर.
मग तिकडे काही राजकीय वारसा आहे का माहेरी?
नाही.
इकडे आहे आणि त्या मार्फत तुम्हाला चालायचं आहे पुढं.
हो.
बरं, आता तुम्हाला पण तीन चिठ्ठ्या उचलायच्या आहेत त्यातल्या आणि बघूया तुमच्या वाट्याला कुठले प्रश्न या निमित्ताने येतात. Yes, thank you. बसू शकता. पहिला मुद्दा, मंचर शहराची एक अशी शहराच्या मध्यवर्ती एक गरज आहे शहराला, आणि ती म्हणजे इथे कुठेही आजी आजोबांना वाटलं नातवाला घेऊन जावं किंवा मुलांना वाटलं जाऊन तिथे छान खेळावं, तर मध्यवर्ती आजूबाजूला आहे थोडेफार, पण इथे मधी गार्डन नाहीये. त्याबद्दल तुमच्या मनात काय स्वप्न आहे?
मला पण हा पॉईंट खूप आधी वाटलेला जेव्हा मंचरमध्ये शिफ्ट झाले की इथं गार्डन्स काही नाही, की कोणी आलं आपल्याकडे वगैरे तर आपण कुठेही जाऊ शकत नाही मुलांना घेऊन. सो जर मी नगराध्यक्ष झाले तर मी पहिलं आपल्या अ, लहान मुलांपासून ते ज्येष्ठ नागरिकांपर्यंत अ, नाना नानी पार्कची अ, सुविधा उपलब्ध करून देईल, जिथे आणि एक आपलं हेल्थ चे जे आहे एक्सरसाइजचे जे मॉडेल्स आहेत ते एक उभं करण्याचा प्रयत्न करेल.
हम्म. म्हणजे गार्डन, हा, ज्याला ओपन जिम असं म्हणतात.
जिमचे इक्विपमेंट आहेत जे ते योगा ओपन जिम, येस.
हा, आणि गार्डन कसं असावं तुमच्या दृष्टिकोनातून? मंचर शहरात किती, कुठल्या अंतरावर, कसं काय असावं गार्डन मध्ये?
Open gym, नाना नानी पार्क, दोन मुद्दे झाले.
open gym असलं पाहिजे, नाना नानी पार्क असायला हवं, मुलांसाठी खेळण्यासाठी ते स्विंग्स वगैरे ह्या सगळ्या गोष्टी, छोटंसं एक तलाव तिथे डक वगैरे ह्या सगळ्या गोष्टी, आणि शांत ठिकाणी की जिथे कुठलाही असं शोर नसणार कार्सचा वगैरे असं.
अजून म्हणजे रहदारी
नैसर्गिक रहदारी कमी आणि नैसर्गिक ठिकाणी की तिथे गेल्यावर वाटलं नाही पाहिजे की आम्ही शहरातच पार्क आहे असं.
आणि गार्डन होण्याची गरज का का वाटते, अशी का वाटते?
आता मंचर गाव हे गाव राहिलं नाही, शहर होत चाललंय. त्याच्यामुळे कसं आता गावाकडचं जे आहे आता जसं ग्रीनरी आपण म्हणू ती कमी होत चालली आहे. सो गार्डन हे एकच माध्यम पुढे राहील की जिथे निसर्गाचा ज्याला सहवास हवा तो तिथे तरी उपभोगता येईल त्या व्यक्तीला.
म्हणजे निसर्गाच्या सानिध्यात जाऊन बसता यावं, जाऊन छान गप्पा मारता याव्यात,
येस, गप्पा मारता वेळ ज्याला पुस्तक वाचायचं निवांत ठिकाणी तिथे तो वाचू शकेल. टाइम जसा स्पेंड करायचा ज्याला तो नैसर्गिक ठिकाणी तिथे जाऊन करू शकेल असं.
निसर्गाच्या सानिध्यातलं गार्डन पाहिजे अशी तुमची इच्छा आहे आणि त्यासाठी तुम्ही प्रयत्न करणार आहे.
येस येस.
आता दुसरा मुद्दा बघूया काय आहे, महत्वाचा मुद्दा. रोज घराघरात निर्माण होतो पण तो कुठे टाकायचा असा मात्र प्रश्न पडतो. आणि मग त्याचं जर व्यवस्थापन घडलं तर शहर अस्वच्छ होतं. ते म्हणजे कचऱ्याचं व्यवस्थापन. आजपर्यंत मंचरमध्ये हे व्यवस्थापन कसं सुरू आहे आणि ते जर चांगलं नसेल तर ते तुम्ही कसं बदलवणार, तुमच्या मनामध्ये त्याच्याबद्दलच्या काय संकल्पना, प्लॅनिंग काय आहे कचरा व्यवस्थापनाचं, ते आम्हाला सांगा.
पहिलं म्हणजे वेळोवेळी कचरा आपण गोळा केला पाहिजे. त्याच्यानंतर त्याचं सेपरेशन झालं पाहिजे. ओला कचरा, सुका कचरा, इलेक्ट्रॉनिक वेस्टसुद्धा हे झालं पाहिजे. जे इलेक्ट्रॉनिक वेस्ट झालं त्याच्यानंतर जो ओला कचरा आहे त्याचा आपण प्रोसेस करून खत निर्मिती केली पाहिजे ऑर्गॅनिक, आणि ती आपल्या शेतकऱ्यांना अफोर्डेबल प्राईसमध्ये आपण दिली पाहिजे. हे आहे
नियोजन आहे की कचऱ्याचं सेपरेशन हे नियोजन खूप महत्वाचं आहे.
नियोजन. हो.
पण जेव्हा हे सेपरेशन होईल त्याच्यानंतर काय?
त्याच्यानंतर आपण एक छोटासा प्लांट उभा करू जिथे आपण रिसायकल करू शकू गोष्टी. खत निर्माण करण्यासाठी ज्या गोष्टी लागतात, इक्विपमेंट्स, ज्या मशिनरीज, रिसायकल ओला कचरा करून ज्याच्याने खत निर्माण होणार आहे त्याचा छोटासा एक प्लांट उभा करता येईल नगर पंचायतच्या माध्यमातून आपल्याला, आणि मग खत निर्मिती करून आपण अफोर्डेबल प्राईसमध्ये शेतकऱ्यांना देऊ शकतो.
जर मला प्रेक्षकांना पण विचारायचंय, मंचर शहरात कसं व्यवस्थापन आहे कचऱ्याचं? रोज कचरा गाडी येते का?
येते, पण त्यानंतर कचऱ्याचं व्यवस्थापन तुमच्या दृष्टीने होतं का व्यवस्थित? नाही होत आहे. तर त्याच्यावर तुमचा काय उपाय असणार आहे? म्हणजे हा कचरा एकदा साठला की त्याचं काय पुढे?
सगळ्यात पहिलं होतं कसं, कचरा गाडी येते, पण जे कचरा टाकतात ते सगळं मिक्स करून टाकतात.
हम्म. अच्छा,
असं आपण सांग ते लोक सांगतात आपल्याला की सेपरेट करून द्या, पण आपण म्हणजे नागरिक अजून एवढं अवेअर नाही की आपण गांभीर्याने ती गोष्ट घेतो की आपण सेपरेट करून दिलं की त्या गोष्टी लवकरात लवकर सॉल्व्ह होतील. मिक्स कचरा आला की प्लास्टिक आला, नंतर ओला कचरा, सुका कचरा असतो. पण तिथे जाऊन पुढे काय होतं ते अजून मलाही आयडिया नाही आहे. बट जर आपण नागरिकांपासूनच सुरुवात केली कंपल्सरी की ओला कचरा, सुका कचरा सेपरेट द्या, इलेक्ट्रॉनिक वेस्ट सेपरेट द्या, तिथून पुढे ते प्रॉब्लेम पुढे सॉल्व्ह होतील.
बर. आता तिसरा मुद्दा बघूयात काय आहे चिठ्ठीमध्ये आणि त्याच्यावर तुम्हाला बोलायचं आहे. त्यावर आपण वा चांगला मुद्दा आलाय. खरं तर अन्न, वस्त्र, निवारा याच्यानंतर माणसाच्या दोन गरजा आहेत ज्याशिवाय माणूस समृद्ध होऊ शकत नाही. एकावर आपण बोललो आरोग्य आणि दुसरं आहे शिक्षण. तर मंचर शहरामध्ये शिक्षणाच्या सुविधा कशा आहेत, त्या चांगल्या आहेत का, आणि जर नसतील तर तुमचं प्लॅनिंग काय आहे?
आता मंचर शहर झालंय तर डिजिटलायझेशन पण झालेल्या गोष्टी पाहिजेत आपल्याकडे. आपण झेड पीच्या स्कूल्समध्ये नगरपंचायत थ्रू डिजिटलायझेशन देण्याचं काम करू शकतो. जे की आता जे प्रायव्हेट स्कूल्स आहेत, जे स्क्रीन थ्रू वगैरे दाखवतात, ए व्ही थ्रू वगैरे, ते शिक्षण आपण झेड पी स्कूल्सच्या विद्यार्थ्यांना पण उपलब्ध करून दिलं तर ते बेटर राहील, मला असं वाटतं.
अच्छा, म्हणजे तुमचं प्राथमिक शिक्षण आणि माध्यमिक शिक्षणावर जास्त भर आहे, त्याच्यावर जास्त तुम्हाला काम करायचं, असंच का?
येस येस कारण की आपल्याकडे सोसायटीमध्ये होतं कसं, मूल झालं का सगळ्यांना वाटतं प्रायव्हेट स्कूलमध्ये दिलं पाहिजे, इंग्लिश मिडियमला पाठवलं पाहिजे.
हम्म.
पण जे मुलं अफोर्ड करू शकत नाही पॅरेंट्स, ते झेड पी स्कूलमध्ये टाकतात, पण तिथे एवढ्या सुखसुविधा उपलब्ध नाही आहे.
पण आत्ताची जर मंचर शहराची शाळेची परिस्थिती पाहिली तर अत्यंत बिकट आहे जिल्हा परिषदेची, त्याच्यावर कुठल्याही प्रकारचं नियंत्रण नाहीये असं एकंदरीत मी अभ्यास केला त्यानुसार जाणवलं.
त्या
तर त्याच्यावर काय काम केलं पाहिजे, नक्की काय काम केलं पाहिजे? काम केलं पाहिजे पण नक्की काय केलं पाहिजे?
आपल्याला कॅम्पेन्स ठेवायला लागतील, ट्रेनिंग द्यावं लागेल मुलांना, शिक्षकांना सुद्धा ट्रेनिंग द्यावं लागेल कशा पद्धतीने आपल्याला मुलांना घडवायचं आहे. तिथे वुमेन मुलींसाठी ट्रेनिंग द्यावं लागेल की सेल्फ डिफेन्ससाठी वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये आणल्या तर.
म्हणजे तुमचं असं म्हणणं एक्स्ट्रा एक्स्ट्रा करिक्युलम जर म्हणजे शिक्षणाव्यतिरिक्त जर गोष्टी तिथे आणल्या तर मुलं अट्रॅक्ट होतील आणि तिथे येतील.
अट्रॅक्ट होतील.
वा, चांगला मुद्दा आहे. मला वाटतं आपण एकदा जोरदार टाळ्या वाजवूया. प्राचीताई आकाश थोरात आपल्या समोर त्यांनी आपल्या मनातले काही मुद्दे या ठिकाणी मांडले.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.